भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा काँग्रेस सोडून पक्षांतर करणार असल्याची चर्चा मागील काही महिन्यापासून सातत्याने होत होती. अखेर मुहूर्त ठरला असून सानंदा यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेश निश्चित झाला आहे. येत्या तेरा जून रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत खामगाव येथे प्रवेश सोहळा होणार असून यावेळी दिलीप कुमार सानंदा राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातात बांधणार आहेत. दिलीप कुमार सानंदा हे खामगाव मतदारसंघात सलग पंधरा वर्ष आमदार राहिले. दरम्यान मागील सहा महिन्यांपासून दिलीप कुमार सानंदा काँग्रेस सोडणार असल्याच्या चर्चा सातत्याने होत आल्या. मध्यंतरीच्या काळात उपमुख्यमंत्री शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, भाजपाचे केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी महायुतीतील बड्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना अधिक बळ मिळाले होते. दरम्यान कोणत्या पक्षात जाणार याबाबत संभ्रम होता. यानंतर जब तक जिंदा है तब तक काँग्रेस का परिंदा हूं म्हणत आपण काँग्रेस सोडून कुठेही जाणार नसल्याचे सांगत सानंदा यांनी या चर्चेवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला होता. राज्यात महाविकास आघाडीची झालेली वाताहत पाहता व काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती झाल्यापासून नाराज असलेले सानंदा यांनी पक्ष विचारधारा सारखी असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसची चाचपणी सुरू केली होती. तर सोळा एप्रिल रोजी दिलीप कुमार सानंदा यांच्या आधिपत्याखालील खामगाव कृषी उत्पादन बाजार समिती सभापती व चार संचालकांनी मुंबई येथे अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला होता. यात विशेष बाब म्हणजे यावेळी खुद दिलीप सानंदा देखील उपस्थित होते. तेव्हा सानंदा यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधील अघोषित प्रवेश निश्चित झाला होता. मात्र त्यानंतरही सानंदा व त्यांच्या समर्थकांनी या केवळ चर्चा असल्याचे सांगत साफ इन्कार केला होता. अखेर सानंदा यांच्या राष्ट्रवादी प्र पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरला असून येत्या तेरा जून रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत खामगाव येथे भव्य कार्यक्रमात दिलीप कुमार सानंदा काँग्रेसला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातात बांधणार आहेत. हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जात असून आता खामगाव मतदारसंघात राष्ट्रवादीची राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. दरम्यान सानंदा यांच्यासोबत काँग्रेसचे कोणकोणते पदाधिकारी व कार्यकर्ते जातात व कोण काँग्रेससोबत एकनिष्ठ राहतो हे पाहावे लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.